समीर शेख या करमाळा तालुक्याचं भूषण. जरा खडकीचा पोरगा
तत्पाल शिर्टके प्रसाद सस्ते तयारी लगा. खालच्या कुस्ती
विजयदादा समीर शेख. कुस्ती चालू झाली. समीर शेख याच करमाळा तालुक्यातला खडकीचा पैलवान, महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेखचा बंधू आहे आणि कालीचरण सोलनकर माढा तालुक्यातला टाकळीचा पैलवान, कैलासवासी वस्ताद झुंजार सोलनकर यांचा चिरंजीव. वाघमारे पंचायत, ज्योतिराम नरोडे इकडं पंचायत, भारत नाना सांगडे इकडं पंचायत. नाना हिंदीतनं बोला, मराठी समजत नाही त्याला. भारत नाना हिंदीत सांगा, मराठी समजत नाही.
मी आतमध्ये जातो.
चलिए पहलवान जी, कुश्ती करिए, कुश्ती छूटेगी नहीं, कुश्ती आर या पार होना चाहिए.
हात लेवल मेंटेन ठेव.
कुछ किए बिना जय जयकार नहीं होता पहलवान जी. कोशिश करने वालों को कभी हार नहीं होता. हिम्मत असेल तर किंमत आहे. केल्याने होत आधी केलं पाहिजे. श्रीनिवास कुस्ती करा. मैदानमध्ये चार कुस्त्या चालू आहेत,
घोलप यांचा सन्मान करण्यात येत आहे.
डाव प्रतिडाव चालू आहे.
सन्मान स्वीकारावा.
भव्य आणि दिव्य असं मैदान, खचाखच गच भरलेलं मैदान. या करमाळा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार संजय मामा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त.
निखिल कदम पुणे, लालासाहेब काळे पंच म्हणून आखाड्यात जावा. सतीश खरात कपडे काढून आत या. प्रदीप ठाकूर आत या. बालाजी खरात आणि शशिकांत बोगार्डे तयार व्हा. प्रशांत जगताप, मनोज माने, विकास धोत्रे आणि अनिल जाधव ताबडतोब तयार व्हा.
चला पैलवान, नाव ऐकून थांबू नका. संतोष पदक आपल्याला पुकार केलेला आहे. कुस्ती कुठली सुटणार नाही, सोडवली जाणार नाही. न थांबता कुस्ती करायची.
आणि गुणावरती कुस्ती सुनील शेवटकर पैलवानच्या समोरची.
नेमबाजी या खेळामध्ये भैया साहेबांचं मेडल आहेत नॅशनलला, यशवंत भैयांचं. खेळ कुठलाही असो, त्या खेळासाठी पराकाष्ठा किती लागते नॅशनल पर्यंत जायला. असलम दादा, हे भैया साहेबांनी जाणलेलं आहे. खेळ हा खेळच असतोय, मग कुठलाही खेळ असो,
मांडीवर बॅग घे.
ते खेळाडूवृत्तीने स्वीकारावं लागतं. ते बोला.
आणि नॅशनल मध्ये येणाऱ्या ऑलिम्पिकला भैयासाहेब या करमाळा तालुक्याचा, या माढा तालुक्याचा ऑलिम्पिकला प्रतिनिधित्व करणारा जरा टाळ्या पाहिजे होत्या. भैयासाहेब जरा आत येतं का हो? आत या की जरा, कुठून तरी उभा राहा जरा. सर्वांनी टाळ्या करा भैयासाठी. ऑलिम्पिकला निवड होणार आहे नेमबाजीमध्ये. पण एक आहे भैयासाहेब, या करमाळा तालुक्याच्या जनतेची एकच आपल्याकडून आशा आणि अपेक्षा आहे, या करमाळा तालुक्यात महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन झालंच पाहिजे. बरोबर का? मोठ्याने मोठ्याने. आणि पंचाचा निर्णय.
निकेतन पाटील विजय झालेला आहे तिकडं. कालीचरण सोलनकर आणि समीर शेख या कुस्तीला
पैलवान असं नाही करा. ए पैलवान, पैलवान तसं करू नका.
भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक सेल तालुका अध्यक्ष लक्ष्मण शेंडगे
शांत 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 बसा. खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. काय झालेलं नाही, खाली बसा, खाली बसून घ्या, खाली बसा.
यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आहे.
ए खाली बसून घ्या, काय नाही झालं, खाली बसून घ्या. शांत शांत.
साईडले काय बाया, साईडले साईडले साईडले. अरे साईडले की काय, अरे साईडले काय चालू.
पंचाच्या निर्णयानुसार विजय झालेला आहे. विनंती, खाली बसा, सर्वांनी खाली बसा, बसा खाली, बसून घ्या खाली.
कुस्ती आहे.
बरोबर, आता बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या.
खाली बसून घ्या, खाली. स्टेजच्या पुढले सर्व प्रेक्षकांनी खाली बसून घ्यायचंय.
बरोबर, खाली बसा, बसा. ओ ए ए बळा जरा बसा खाली, बसा खाली, खाली बसा, नाही तर मागं चला. ए मागं चला, विनंती. ए बाळा काय उभा राहिला, चल की मागं. हा पैलवान पलीकडे या, पलीकडे या, पलीकडे जावा पैलवान, पलीकडे जावा.
1 2 3 4.
गाडी कुस्ती करा. समीर कालीचरण कुस्ती करा. डाव प्रतिडाव पाहिजे.
अटॅक आक्रमण पाहिजे.
10,000 प्रेक्षक आहेत, 10,000.
आपा ते गजाळ बाहेर काढा जरा, कट्टा बघा तू.
नाही नाही, बघितलं ते आता काटा 10,000च्या पुढं काही जायना झालं.
हो, 10,000 प्रेक्षकांचे 20,000 डोळे कुस्तीकडे लागलेले आहेत. 10,000 प्रेक्षकांनी मैदान खचाखच गच्च भरलेलं आहे. प्रत्येक मैदानाला किती लोक असतात? लोक मोजायचं मशीन, माणसं मोजायचं मशीन रावसाहेब बापाकडे आहे. कुस्ती लागते
राव
रोमन बागल. फक्त विनंती बर का, विनंती. अमित जगदाळे विरुद्ध संतोष पडळकर मामासाहेब मोहोळ. अण्णा गायकवाड वस्ताद पंच म्हणून नियुक्ती. गार अकोलेचे वस्ताद अण्णासाहेब गायकवाड मामांच्या माध्यमातून गौणखाणीचा निधी उपलब्ध करून 1 कोटीची तालीम आमदार संजय मामा शिंदे यांच्या माध्यमातून गार अकोल्याला मिळाली. आमदार बबनदादा शिंदे यांच्या माध्यमातून अण्णासाहेब गायकवाड आपले पंच म्हणून नियुक्ती आखाड्यात या.
कुस्ती करायचं लावा, पाचवी कुस्ती लावा, सहावी
समोरासमोर कालीचरण ची कुस्ती चालू आहे आणि सतीश खरात याच करमाळा तालुक्याचा सुपुत्र मैदानवरती आला. सतीश खरात गंगावेस तालमीला सराव करणारा पैलवान. हेच मैदान सतीश खरातने गाजवलं होतं. सुनील बापूंनी मैदान घेतलं होतं गेल्या महिन्यात.
सतीश खरात आणि बालाजी खरात दोन्ही भावाभावाची जोडे.
हो,
फार मोठा घराला वारसा आहे. भाऊसाहेब खरात आणि बापूसाहेब कोकाटे फार मोठी कुस्ती झाली होती माझ्या समक्ष. आज दोन्ही इथं हजर आहेत.
भाऊसाहेब खरात आणि अण्णासाहेब गायकवाड ही कुस्ती झाली होती माळशिरसला.
हा, पंचांना सूचना आहे, आतल्या कुस्तीकडे लक्ष असू द्या, कुणावरती अन्याय होऊ नये याची जबाबदारी आपली आहे.
ना कुस्तीबद्दल बोलायचा. दोन पैलवान तुमच्या ताब्यात आहेत.
बरोबर,
उठ धर गप बसल्यावर पंच कसं काय करायचं का? पंचानी गप बसल्यावर
पंचाने बोलतं राहिलं पाहिजे. पंचावर निम्मी कुस्ती अवलंबून आहे. पंचांनी कुस्ती चालवावी लागते.
जाहिरातवरचे पैलवान शशिकांत बोंगार्डे, बालाजी खराब, मनोज माने, प्रशांत जगताप, विकास धोत्रे, अनिल जाधव, विजय मांडवे, भैरव माने, सतपाल सोनटके, प्रसाद सस्ते तयारी लगा. खालच्या कुस्त्या संपलेल्या आहेत. आणि समीर शेख या करमाळा तालुक्याचं भूषण, जरा टाळ्या करा. खडकीचा पोरगा विजय झाला समीर शेख. संपलेल्या कुस्तीमध्ये परवा चरोलीचं मैदान असंच गाजवलं या समीर शेखने.